दिवंगत लक्ष्मण पावशे संस्थेच्या वतीने नागरिकांना छत्र्यांचे वाटप. डोंबिवलीत शिवसेना शाखा कोपरगाव आणि दिवंगत लक्ष्मण पावशे सामाजिक संस्थेच्या वतीने मैत्री दिनाचे औचित्य साधून प्रभागातील नागरिकांना छत्र्याचे वाटप करण्यात आले. संस्थेतर्फे नागरिकांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. संस्थेच्या वतीने मुलांना नुकतेच वह्या वाटप करण्यात आले. शिवसेना नागरिकांच्या सेवेसाठी नेहमीच तत्पर असते. त्यामुळे नागरिकांना कोणत्याही प्रकारची अडचण असल्यास त्यांनी कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन माजी परिवहन सदस्य संजय पावशे यांनी केले आहे. यावेळी अपर्णा संजय पावशे उपस्थित होत्या व महिला कार्यकर्त्या व पुरुष कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित होते. Bureau report, Dombivli fast.
आज कोपरगावमध्ये लक्ष्मण कृष्णा पावशे सामाजिक संस्था आणि शिवसेना शाखा यांच्या वतीने आज आम्ही छत्रा वाटपचा प्रोग्राम ठेवला आहे. याच्या अगोदर वह्या, मोफत वह्या वाटप आहे आणि विविध कार्यक्रम आम्ही ठेवत असतो. आम्ही 2008 पासून शाखा प्रमुख झाल्यापासून हे कार्यक्रम ठेवतो. आमच्या यथाशक्ती जेवढ्या वह्या, छत्र्या, पॅड, पुस्तके, ॲम्ब्युलन्स, महानगरपालिकेच्या काय सेवा असतील, ज्या ज्या काही सेवा असतील त्या आपल्याला हे करायचे असतील त्या आम्ही अशा आमच्या शाखेतर्फे राबवतो. शिवसेना शाखा कोपरगाव, आमच्या शाखेचे सगळे कार्यकर्ते, सगळ्या महिला भगिनी.
किती किती रहिवाशांनी लाभ घेतलेला आहे?
आता दरवर्षी आम्ही 1000 लोकांना हे देतो. आता 550 ते 700 लोकांना आज वाटणार आहे आणि नंतर पुन्हा ज्यांचे टोकन नसेल त्यांना पण वाटणार आहेत. वह्या पण आम्ही 1000 लोकांना वाटल्या. अजून 100 ते 200 लोकांना त्याचा लाभ होईल. 10वी 12वी उत्तीर्ण, BCom उत्तीर्ण असतील, 80%च्या वरती ज्यांना असतील त्यांना बॅग्स किंवा त्यांचे आम्ही सत्कार करून त्यांना आम्ही काय आमच्याकडनं वस्तू द्यायची ती देणार आहे. त्याचप्रमाणे आम्हाला जे काय नागरिकांसाठी ज्या योग्य आता लाडकी बहीण योजना जवळजवळ 50 ते 60 लोकांचे फॉर्म आमच्या शाखेतनं आम्ही भरलेले, त्यांना मेसेज आला 1500 रुपये पण त्यांच्या मेसेजमध्ये दाखवण्यात येत आहे की अप्रूव्ह झाला म्हणून. जे जे आम्हाला सहकार्य करायचं असेल तेवढे आम्ही करत असतो. आमची शाखा शिवसेना शाखा, माझी धर्मपत्नी अपर्णा संजय पावशे आणि आमची डोंबिवली शहर शाखा गोपालजी लांडगे साहेब, लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे बाळासाहेबांच्या ज्या विचाराने आम्ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर आम्ही शाखेमध्ये कार्यक्रम ठेवत असतो. आणि जेणेकरून जे जे आम्हाला काय चांगले काम करायचे शाखेमार्फत करून, ऑपरेशन असून ते मोफत, डोळ्यांचं हे असेल ते मोफत, या सगळ्या सेवा आम्ही देतो. आज इथे सगळे कार्यकर्ते आले, ज्यांना छत्र्या भेटतील त्यांना पण आम्ही देणार, नाही भेटतील त्यांना देणार आहे. कोणी नाराज व्हायची गरज नाही. मी संजय पावशे.